नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. UPI चे नियम पंधरा सप्टेंबर पासून बदलणार. एकाच व्यवहारात लाखो रुपयांचं पेमेंट करता येणार. सी पी राधाकृष्णन बारा सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेणार. राष्ट्रपती भवनात सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी शपथविधी पार पडणार. उद्धव ठाकरेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. महापालिका निवडणुकीतील युतीबाबत दोघांमध्ये तब्बल अडीच तास खलबत. दोन ऑक्टोबरला दसरा मेळाव्यात युतीची घोषणा. मनसेच्या सर्व नेत्यांची आज महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंच्या निवासस्थानी पालिका निवडणुकीबाबत चर्चा होण्याची शक्यता. लोकलच्या प्रवाशांमध्ये हाणामारी. ठाणे वाशी मार्गावरील घटना. हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सुशीला कार्की नेपाळच्या काळजीवाहू पंतप्रधान होण्याची शक्यता. कार्की नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश. नेपाळनंतर आता फ्रान्समध्येही हिंसाचार. पगार आणि पेन्शनला कात्री लागल्यानं संतप्त झालेले नागरिक रस्त्यावर. बिहारनंतर देशभरात एस I R राबवण्यात येणार. तीस सप्टेंबरपासून एस I आरची तयारी पूर्ण करा. केंद्रीय निवडणूक आयोगाचे सर्व राज्यातील निवडणूक अधिकाऱ्यांना निर्देश. ट्रम्प यांचे निकटवर्तीय चार्ली कर्क यांची हत्या. कर्क यांचा जागीच मृत्यू, तर गोळीबार करणाऱ्याला घटनास्थळावरून अटक. नाशिकला वाढवण बंदराशी जोडणार, जिल्ह्यात नवीन गुंतवणूक आणणार. इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅबच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य.